नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. आज अश्विन वद्य द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी, अर्थातच वसुबारस. वसु म्हणजे गोधन, गाय आणि बारस म्हणजे द्वादशी. आजच्या दिवशी गाई वासराचं पूजन केलं जातं. विशेषतः ज्या घरात दुधाचे व्यवसाय किंवा शेतीशी निगडीत लोक असतात तिथे या सणाला, आजच्या दिवसाला फार मोठा मान आहे. आजचा दिवस गोधन पूजनाचा मानला जातो आणि सगळ्या शेतकऱ्यांमध्ये आजच्या दिवसाला फार विशेष असं महत्त्व असतं. म्हणूनच दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी हे गाणं लिहिलं गेलं असावं. आजच्या दिवशी गाईला स्नान घालून, हळद कुंकू लावून, हार फुलं वाहून आरती केली जाते. गाय वासराला गोडधोड खाऊ घातलं जातं आणि गाईचे आशीर्वाद घेतले जातात. वसुबारस हा सात्विकता आणि शुद्धतेचा प्रारंभ मानला जातो.
की केळीच्या खांबाने लगेचच त्याला एक पवित्रता येते ना.
नाही कसं अं, आच्छादन मिळाल्यासारखं होतं काहीतरी मस्त. गाईचं पूजन केल्यामुळे समृद्धी आणि सौख्य लाभतं असं मानलं जातं. काही काही घरांमध्ये नवविवाहित स्त्रिया व्रत म्हणून, उपास म्हणून सुद्धा वसुबारस पाळतात. गावागावांमध्ये गावकुसातले लोक एकत्र येऊन सामूहिक गोधन पूजन सुद्धा करतात. ही दिवाळीची सुरुवात असल्यामुळे वातावरणामध्ये अत्यंत उत्साह, आनंद आणि एक प्रकारची पवित्रता आपल्याला जाणवते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात किंवा कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणेश पूजनानेच होते. तेव्हा गणपती बाप्पा पहिला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि त्यानंतर आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचंही पूजन केलं जातं, कारण भगवान श्रीकृष्णांचंच एक नाव म्हणजे गोपाल. गोपाल, गायींना सांभाळणारा, गायींना राखणारा. लहानपणापासून भगवान श्रीकृष्ण गायवासरांवरती खूप प्रेम करत आले. त्यामुळे जेव्हा गाय वासराचं पूजन केलं जातं तेव्हा भगवान श्रीकृष्णाचंही पूजन केलं जातं, स्मरण केलं जातं. गुरंढोरं जास्त आहेत त्यांच्या दृष्टीने आजचा दिवस फार महत्त्वाचा असतो.
हम्म. त्यांच्याकडे हा मोठा सण असतो. त्यांच्याकडे पुरणपोळीपासून सगळं जेवण बनवलं जातं आणि अं, म्हणजे आपण ब्राह्मणाचं ताट वाढतो ना सगळं, तसं पंचपक्वान्नाचं ताट असतं.
खूप मोठा सण असतो. वसुबारस हे मला असं वाटतं की एक प्रकारे कृतज्ञतेचं प्रतीक आहे. आज धनधान्य आणि पशुधन यांचं पूजन केलं जातं, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. गाय आपल्याला कायम दूध, दही, तूप असं बरंच काही देते. गाईचं आणि वासराचं पूजन म्हणजे श्रीकृष्णाचं स्मरण आणि त्यांच्याबद्दल आत्मीयता, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस.
आज म्हणे अर्थात हे सगळीकडे कुठे कुठे वाचलेलं आहे की गाईच्या गळ्यात आज म्हणे चाफ्यांच्या फुलांची माळ घालतात. आता आपल्याकडे कुंडीत जो आपल्या चाफा आहे ती फुलं मी वाहतीये. पांढरा चाफा आहे आपल्याकडे. आम्ही दरवर्षी वसुबारस म्हणजे गाय वासराची पूजा बाहेर जाऊन करतो. आम्ही कुठेही असू कुठेही असू तरीही गाय वासरू शोधल्याशिवाय काही मी थांबत नाही. मी प्रसादला मुलांना इतक्या ठिकाणी फिरवलंय पूजेचं ताट घेऊन आणि सगळं घेऊन, आणि गाय वासरू शोधल्याशिवाय काही मी घरी आलेली नाहीये. रात्री दहा साडेदहा वाजेपर्यंत गाय वासरू शोधूनच, म्हणजे मी कुठेही असेल तर अशासाठी म्हणतेय की पुण्यात असेल किंवा मुंबईतल्या, जनरली काय होतं पुण्यामध्ये गाय वासरू आपल्याला कदाचित ना, मला सध्याची परिस्थिती माहित नाही, पण आम्ही पूर्वी जेव्हा होतो तेव्हा मिळायचं, म्हणजे गोठ्यात का होईना गोठे होते. आता मुंबईतनं इतके नाही आहेत गोठे, म्हणजे आता खूप कमी आहेत. आणि जिथे आहेत त्यांना गाय वासराची पूजा करायची हे फार सगळं समजून सांगायला लागतं की काय आहे आज आणि वगैरे वगैरे. तर त्याचं फार जरा आमच्यासाठी ते शोध मोहीम असायची, पण ती मी शोधायचे आणि ती करायचेच. या वर्षी पहिल्यांदा मी ती घरी करतेय, कारण प्रसाद सांगेल.
कारण मागे आम्ही एक व्हिडिओ केला होता बैलगाडीचा, सणस आर्ट नावाच्या कारखान्याचा. तर त्यांनीच, त्या सणस जे आहेत त्यांनीच आम्हाला हे गाय वासरू भेट दिलं होतं. सो घरात गाय वासरू होतंच, तर म्हटलं बाहेर कशाला शोधायचं, त्याचीही या निमित्ताने पूजा होईल. आणि फार सुंदर आणि फार सुबक मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. डोळ्यात किती अप्रतिम भाव आहेत बघा.
<laughs> वासरू किती क्यूट आहे ते.
आणि वासरू सुद्धा किती क्यूट आहे ते वासरू.
<laughs> अं, मी जेव्हापासनं वसुबारस करतेय तेव्हापासनं आजच्या दिवशी नैवेद्य म्हणून ओल्या नारळाच्या करंज्या बघत आली आहे. माझी आई करायची. आता ते शास्त्र होतं का किंवा ती पद्धत होती का मला माहित नाही, पण आमच्याकडे वसुबारसला आई शंभर टक्के ओल्या नारळाच्या करंज्या करायचीच करायची आणि आजपासनं ती फराळ बनवायला सुरुवात करायची. तर पहिला फराळातला पदार्थ हा ओल्या नारळाच्या करंज्या असायच्या. दोन कारणं होती त्याची मला माहिती असलेली, की जसं मी म्हटलं तसं की तो नैवेद्य म्हणून ती बनवायची. ओल्या नारळाच्या करंज्या पटकन खायला लागतात, त्या फार दिवस ठेवता येत नाहीत, त्यामुळे त्या पटकन संप संपवणं गरजेचं असतं. तसं फराळाचं आपण खूप दिवस खाऊ शकतो पुढे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं की माझ्या बाबांना फराळातल्या दहा गोष्टींपैकी फक्त ओल्या नारळाच्या करंज्या आवडायच्या आणि प्रचंड आवडायच्या. म्हणजे आमच्या अख्ख्या घरात सगळ्यांना माहित होतं की बाबांना दात दाते काकांना ओल्या नारळाच्या करंज्या आवडतात, कारण ते गोड कमी खायचे, त्यामुळे त्यांना हा एकमेव गोड पदार्थ खूप आवडायचा. त्यामुळे आई आवर्जून तो करायची. आज त्या करंज्या बघून बाबांची आठवण झाली मला. बाय the way प्रसाद, बाबांचा आणि आईचा हा बर्थडे मंथ आहे.
हो.
चार ऑक्टोबरला बाबांचा झाला आणि आता दोन तीन दिवसांनी आईचा एकवीस ऑक्टोबरला वाढदिवस असतो. सो यावर्षी ऑक्टोबरमध्ये दिवाळी आल्यामुळे <laughs> दोघांच्याही आठवणीत ही पूजा मी केलेली आहे आज.
तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा ओक परिवाराकडून.
हॅपी दिवाळी. तुम्हाला ही पूजा कशी वाटली? तुम्ही तुमच्याकडे पूजा कशी करता? गाय वासराची पूजा करताना आणखीन तुमच्याकडे काय काय शास्त्र आहे, काय पद्धत आहे, मला नक्की कळवा. सगळ्यांना खूप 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 दिवाळीच्या शुभेच्छा. छान राहा, निरोगी राहा, मस्त राहा, खुश राहा. हॅपी दिवाळी.